की जय. सर्वांना आशीर्वाद. श्रावण मासाच्या निमित्तानं एक महिन्याचा नाम अनुष्ठान, नाम जप यज्ञ आज त्याची सांगता. माननीय आमदार साहेब यांच्या शेवटचा जो प्रसाद आहे त्यांच्यातर्फे आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. अन्नदान, भूमिदान, गोदान, आर्थिक दान हातून घडायला पाहिजे. ज्याच्यापर्यंत त्याला प्रत्येकाचा श्रीमंती प्रत्येकाची आहे. गरीब राहू द्या, श्रीमंत राहू द्या, मजूर राहू द्या, व्यापारी राहू द्या, नोकरदार राहू द्या, कोणी राहू द्या, ज्याचे जे श्रीमंती ज्याच्या जागेवर पद्धतशीर आहे, पण त्याच्यातून आपण जे काही जमते ते दान करता आलं पाहिजे. त्याला भाग्य लागते, ती इच्छा व्यक्त करता आली पाहिजे आणि ती इच्छा झाली पाहिजे. असून खिशात असून जर आपण दान करायची इच्छा होत नसेल तर आपण त्या पैशा नोटकडे बघतो जागेवर. लक्षात, आपण नोटकडे बघतो, काही राहू दे, तुम्ही 1 रुपया जरी दान केला ते लाख रुपयाचं आहे. लक्षात, ते लाख रुपये किंमत आहे. असं नाही की बा आपण त्याला काय झालं करतील बा, तुमचा जरी 1 रुपया लाख मोलाचा आहे, पण ती इच्छा झाली पाहिजे. नाहीतर आपण पैशाकडे बघतो, देवा वाटेल पुन्हा खिशात ठेवतो. अशी काही वृत्ती असते. मनाची मानसिकता तशी तयार व्हायला पाहिजे. तसंच या नामयज्ञामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झालात, खूप खूप आनंद वाटला. मला सुद्धा येण्यासाठी खूप मनातून आतुरता राहायची, मनातून आतुरता राहायची आणि मनातून धावपळ करायची. का तर बरेच गावं असल्यामुळं चक्कर इकडे गेली तिकडे तिकडे राहायची चक्कर, लक्षात. त्याच्यामुळं हा यातली शिव भजनी मंडळ खूप चांगल्या तऱ्हेने त्यांनी बी प्रतिसाद खूप छान दिला, सदैव हजर राहत राहिले. चांगल्या परमेश्वर भजनी मंडळ एकदा पिंपळगावला सुद्धा या महाशिवरात्रीच्या परेडमध्ये ओम नमः शिवाय जप चालते. 7 दिवस बऱ्याच गावचे लोक असतात, त्याच्यामध्ये सुद्धा रात्रंदिवस जप होते 6 दिवस 7 दिवस. त्याच्यामध्ये तुमचं नाव आम्ही घेऊ, तुमचं कोणा संजय मानाला मारुती कार्यालय कोणा सूचना करू, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक दिवस ओम नमः शिवाय जप तिथं करायचा संगीत. लक्षात, शिवशक्ती भजनी मंडळ, बाकीचे खेड्यातले जे मंडळी आलेत, बोरगडी आहे, सवना आहे, काय हा काकडी, बोरी, बोरी कोपरा, सोनारी, शिरंजनी, वारंग टाकळी, पळसपूर, एकंबा, सर्व मंडळींनी खूप प्रतिसाद दिला. मी यांना ट्रस्टीला म्हणलो तेव्हा बाहेरगावच्या भजनावर सूचना करा, येतात लोक. आणि खरंच तुम्ही शब्दाला मान देऊन सगळेजण हजर झाला, खूप आनंद. डॉक्टर साहेबांना सुद्धा भरपूर मेहनत घेतली. रात्रीच्या दिवसभर दवाखाना करायचा आणि रात्री मेहनत घ्यायची. त्यांना दवाखाना बंद करायचा 11-12 वाजले तर पुन्हा यायचं आणि पुन्हा इथं बसायचं, म्हणजे भरपूर मेहनत. महावीर शेख सुद्धा या ट्रस्टीचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या कार्यकाळामध्ये आज 29-30 वर्षे झाले. तर मग या आश्रमाची परिस्थिती, देवस्थानची परिस्थिती खूप बिकट होती. सकरगे जुने जे अध्यक्ष बिचारे सर्व वयोवृद्ध, त्यांना खूप खूप आशीर्वाद. महावीर शेठची निवड चांगली केली त्यांनी आणि त्यांनी त्यांच्या सोबत राहिले. म्हणजे इथं काही व्यवस्था नव्हती असं आज ऐकण्यात आलं. आता आम्हाला माहीत नव्हतं एवढं, का पूर्वीपासून असं आहे असं वाटत होतं, पण 29 वर्षामध्ये त्यांनी खूप प्रगतीपथावर खूप प्रगती केली. अशाच तऱ्हेचे या आश्रम परमेश्वर मंदिराची प्रगती व्हायला पाहिजे आणि तुम्ही सर्वांनी श्रद्धापूर्वक परमेश्वर मंदिरामध्ये येऊन दर्शन करणे आणि सर्वांनी सहकार्य करणे. आता कसं आहे, महावीर शेठची श्रद्धा खूप आहे, वयोवृद्ध आहे तर हा रात्री स्वतः साफाई करताना स्वतः हजर होतात. त्यांची तब्येत बरोबर तरी पण ते हजर होतात. काय केव्हा अचानक येतात, बसतात, घंटा 2 घंटे बसतात, अलक्षात महाराज आले म्हणजे आवर्जून येतात. तर हे खूप मोठी श्रद्धा आहे. का तर निष्काम अलक्षात गृहस्थ आश्रम असून सुद्धा, गृहस्थ आश्रमात राहून सुद्धा सेवा भक्ती खूप चांगल्या तऱ्हेने करता येते. गृहस्थ आश्रम सर्वात श्रेष्ठ आश्रम आहे. आता याच्यातून जपी तपी योगी पुरुष जन्माला आलेले आहेत अलक्षात. त्याच्यामुळं त्यांनी या गृहस्थ आश्रमात राहून या परमेश्वर मंदिराची व्यवस्था सेवा श्रद्धापूर्वक करतात. हे नामयज्ञामध्ये सुद्धा सांगून घरी बसत नाहीत. अलक्षात सांगून घरी बसत नाही, लावालेत करालेत असं नाही, ते स्वतः सुद्धा om namah shivay बसून करतात. प्रत्येक बऱ्याच वेळा ते रात्री बेरात्री सुद्धा इथं आलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना सर्वांना आशीर्वाद, त्यांच्या ट्रस्टीच्या लोकांना सर्वांना आशीर्वाद, तुम्हा सद्भक्ता सर्वांना. तसंच मी एकदा इथं मध्ये आलो होतो, एक स्मशानभूमीमध्ये व्यवस्था खूप छान केली. वैकुंठ भूमी जे तेथे मी एक शिवाची मूर्ती स्थापना केली. मी जाऊन आलो तिथं, तेथे जाऊन बघून आलो. चांगल्या तऱ्हेच्या असंच तऱ्हेचं तिथं झाडं लावलीत बरेच काही. अजून काही तिथं बसण्यासाठी एक शेड मारून, जसं स्टेडियममध्ये टप्प्याटप्प्याने पायऱ्या असतात त्या पद्धतीनं तिथे एक बसण्याची आसनाची व्यवस्था व्हावी. सगळ्यांना सहकार्य करावं. का तर वैकुंठ भूमी कशी आहे, शेवटी आपल्या तिथं जाऊन अग्नि संस्कार आपल्यावर होतात. त्याच्यामुळं ते सुद्धा सुसज्ज असायला पाहिजे. विज्ञान युगाचा काळ, पूर्वी स्मशानभूमी पूर्वी सुद्धा होती बरं व्यवस्था. बऱ्याच स्मशानभूमीमध्ये दिवाबत्ती सुद्धा होती, दीपमाळी राहायच्या आणि शिवाची स्थापना तिथं सुद्धा पूर्वी सुद्धा होती. दीपमाळी हे दगडी एक तंडी, खूप एकाच दगडाची तंडी राहायची, त्याच्यात दिवे लावत गेली. आता तरी दिवे लावायची पद्धत नाही, पण पूर्वी, आता सगळे सुज्ञान झाले, सर्वांना कळते, समजते, शिक्षण दर्जा भरपूर वाढलेला आहे, विज्ञानानं भरपूर प्रगती केलेली आहे. म्हणून तुम्ही सर्वांना कळते, फक्त वळत नाही, तर त्याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी इकडे वळायचं. का तर वैकुंठ भूमी सुद्धा विकास व्हावा. का तर इथं भोकरला खूप छान तऱ्हेची केलेली आहे, मला उंबरखेला खूप सुंदर केलेली आहे. माझ्याच महाराज सांगायले गुंजला खूप छान पोराने तयार केली आहे गुंज महागाव तालुक्यामध्ये. तसं येतं स्मशान त्याशी बघून मला बरं वाटलं, पण अजून तिथं काही कमतरता आहे, ते सर्व कमतरता तुम्ही सर्वांनी भरून काढायची. ते कोणी कमिटी असेल त्यांना सगळ्यांना सहकार्य करायचं. आता सर्वांसाठी आहे ते, कोणा एकासाठी नाही आहे. आणि शेवटचं आहे, शेवटचं हे पंचतत्वाचं शरीर आपल्याला प्राप्त झालंय, त्याला अग्नी दिल्या जाते, अग्निसंस्कार केले जाते. तिथं दत्त महात्म्य ग्रंथामध्ये रेणुका मातेला अग्नी देण्यासाठी रेणुका मातेने इच्छा व्यक्त केली होती की दत्तात्रय प्रभून अग्निसंस्कार करावा, दत्तात्रय महाराजांना अग्निसंस्कार करावा असं परशुरामाला सांगितलं होतं. आणि जेव्हा परशुरामाला आईनं सांगितलं होतं, रेणुका मातेनं सांगितलं होतं की बाबा तू चालत जाय, चालत जाय, जिथं कोरी भूमिका वाटते आणि योगी पुरुष कोणी बसलेला असं ते दत्तात्रय महाराज होते आणि त्यांच्या थोडे तू अग्निसंस्कार करावा, त्यांना तू सांगावा. लक्षात, दत्तात्रय महाराज अग्निसंस्कार केला, तसं ती कोरी भूमिका म्हणल्या जाते रेणुका माते तिथं. तसं ही स्मशानभूमी प्रत्येकासाठी आहे, सर्वांनी सहकार्य करावं, सर्वांचं योगदान असावं तिथं आणि सर्वांचं लक्ष असावं. खूप चांगलं वाटलं. आणि या ओम नमः शिवाय नामानिमित्तानं मला बी तुमच्यामध्ये येण्याचा योग आला, परमेश्वर भगवंताची कृपा. नाहीतर एरवी काही संपर्क नव्हता, किती वेळा आम्ही आलो गेलो आलो गेलो एवढा परिचय नव्हता. खूप आला का लक्षात? पण तुम्ही सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, खूप आनंद वाटला. आणि वरच्यावर तुम्ही कुठलाही सप्ताह असो काही असो त्याच्यामध्ये सगळ्यांनी परमेश्वर मंदिराकडे बघण्याचा, ट्रस्टीकडे बघण्याचा भाव तुमचा शुद्ध बुद्ध असावा. आज ट्रस्टीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष वयोवृद्ध आहेत आणि त्यांचे वय नसते सुद्धा त्यांना खूप तळमळ असते आणि निष्काम सेवा आहे. ट्रस्टीने या मंदिराला भरपूर आज आमदार साहेबांच्या मुखातून ऐकले व ट्रस्टीची कॅपॅसिटी आहे की आज कुठलाही कार्यक्रम ते करू शकतात. एक काळ असा परिस्थिती होती की म्हणजे प्रसाद करायची सुद्धा व्यवस्था नव्हती. लक्षात, म्हणजे एवढा कामही खूप छान झालं. बरेच काही संजू मानेने उल्लेख केला की आपण एवढे कॉम्प्लेक्स आहे तर भरपूर जागा परमेश्वर मंदिराचं आहे, नवीन कॉम्प्लेक्स बांधले, त्याच्यामुळे अनेक बेरोजगार लोकांना सुद्धा रोजगार मिळाला. त्याच्यामुळे बरेच तरुण मुलं सर्व्हिससाठी प्रयत्न करत होते, जागा उपलब्ध नाही, मग पैसा आपल्याकडे एवढा नाही, पण ट्रस्टीकडे त्यांनी मागणी करून त्यांनी त्यांना दुकान उपलब्ध करणं हे खूप मोठं काम आहे. हे सुद्धा खूप मोठं का तर सुशिक्षित बेकारांना उद्योगाला लावणं हे खूप मोठं काम आहे. उद्योग उपलब्ध, जागा उपलब्ध करून देणं. तसंच हातगावला एक ते काय मनोज देशमुख आहे, त्यांनी सुद्धा परत पोरं सांगत होते मला, तिथं बसले दुकानामध्ये, आमची गाडी थोडीशी फेल झाली होती, तिथं बसल्यानंतर ते सांगत होते पोरं सोरं की बापू म्हणे या देशमुखाने एवढं सहकार्य केलं, कोणाला पगडी मागितली नाही, काही मागितली नाही, शटर पत्राचे दुकान का उभे करून आम्हाला रोजगार मिळाला, भाडं सुद्धा चाललं दुकान दिलं ठीक आहे, नाही दिलं, म्हणजे अशा पद्धतीने हे खूप मोठं काम आहे. आणि महावीर शेठच्या हाताने व्हायले, भगवंताने त्यांना निमित्त मात्र केलं. पण इच्छाशक्ती प्रत्येकाची पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे, आपली श्रद्धा पाहिजे, त्यांची श्रद्धा आहे. आमदार साहेब सुद्धा वारंवार लक्ष आहे तुमच्याकडं, जेव्हा म्हणलं तेव्हा निधी हा मंगल कार्याला निधी भरपूर दिला, बाकी रोड पण 25 लाख दिला. आता आम्ही हनुमान मंदिरामध्ये गेलो होतो, गावात रोडला 1 कोटी रुपये दिले, पण हनुमान मंदिरामध्ये सुद्धा खूप आता बघायला गेलो होतो आम्ही त्या गावामध्ये, जुन्या गावामध्ये खूप छान मंदिराचं काम होत आहे. त्या पैशाचा उपयोग चांगला घेत आहे. कोणतरी होतं, त्याचं नाव काय बोलत होती, मग लोक होते तर चांगल्या तऱ्हेचा उपयोग आहे, चांगल्या तऱ्हे त्या पैशाचा उपयोग झाला. हनुमान मंदिर सुद्धा निर्मिती खूप चांगल्या तऱ्हेने तिथे आमदार साहेबांनी निधी दिला. आणि पिंपळगावला त्यांचं बार बार लक्ष असते, बार बार वरच्यावर रस्त्याचं काम असो, कुठलंही काम. गेल्या वर्षी आम्ही बायपास रोड केला. आम्ही थोड्या थोड्या गोष्टीला आमदार साहेबाला फोन करत असतो, साहेब पाईप पाहिजे, साहेब काही पाहिजे. म्हणजे मला कधी अलग वाटले नाही, लक्षात कधीच वाटले, त्यांची प्रेरणा खूप आहे, कधी आम्हाला अलग वाटले नाही. त्याच्यामुळे त्यांनी केव्हा थोडे थोडे कधी पाईप मागा, काही मागा, रोडचं नवीन आम्ही मंदिरातून काम केलं. रोडला खूप अडचण होती आम्हाला, भयंकर अडचण होती. तुम्हाला सर्वांना माहित आहे, गावातून यावं लागत होता, अडचणीचा रस्ता होता. पण आम्ही ते सर्व वानखेडे साहेबात त्याच्या माझ्या पाठीमागं वानखेडे साहेबाची प्रेरणा खूप चांगली मिळाली आम्हाला. हे काय किरमगावला जाऊ लागलो, योगायोगाने ते आमच्या गाडीमध्ये बसले आणि गणेशनं विषय मांडला होता की ते लोक शेताचा रस्ता द्यायला पण 1 लाख रुपये म्हणतात, मग आपल्याकडे एवढे पैसे नाहीत. मग वानखेडे साहेबांनी बापू म्हणजे काही करा आणि ते रोड घेऊन टाका म्हणजे, का आता आपल्याला ते लोक महाग देतातच म्हणजे काही करता आपण लोक महाग देतात. त्यांची प्रेरणा आम्हाला चांगली, खूप चांगली मिळाली. त्यांच्यामुळे खरंच वानखेडे साहेबाच्या आईने त्यांना संस्कार खूप चांगले, त्यांनी एक एक गोष्टी त्यांनी सांगतात ते खरंच उपयोगी आहेत आणि आचरणात आणायसारखे आहेत. त्यांच्या आईने त्यांना मार्गदर्शन केलं. का तर बऱ्याच वेळा त्यांनी काही गोष्टी सांगलेल्या मी लोकांपासून पोहोची करून सांगतो, ते लोक पोऱ्याला उपयोगात आणायला होतं, त्यांच्यामुळे ते रोड झाला. आणि आमदार साहेबांनी त्या रोडसाठी भरपूर सहकार्य केलं. आता सुद्धा त्यांनी परवा कोट्याचे कैलास माने आणि डेप्टीने कोणी आले होते, बापू एक रोड करायचा म्हणून आमदार साहेबांनी वाट लावलं. आणि मोठ्या कार्यक्रमासाठी त्यांनी स्वतःहून उल्लेख केला तुमच्यासमोर. 4 मार्च ते 10 मार्च हा 2025चा खूप मोठा यज्ञ आहे आपल्या पंचकोशीमध्ये. हिमायतनगर, हातगाव, उंबरखेड, इकडं अर्धापूर, एवढ्यामध्ये आपल्या 5-6 जिल्ह्यात एवढा मोठा कार्यक्रम आतापर्यंत कधी झाला नाही, एवढा मोठा कार्यक्रम आहे. आणि अयोध्या, वृंदावन, जगन्नाथपुरी, काशी, द्वारका येथून प्रत्येक ठिकाणून संत येणार आहेत. मी आता 2-4 दिवसांनी पुन्हा लक्ष्म्या करून पुन्हा लक्ष्म्या संपल्या दुसऱ्या दिवशी आम्ही पद्मेड्याला चालू. एक चातुर्मास दत्त शरणांजी महाराज आहेत, त्याचा खूप मोठा चातुर्मास चालू आहे. अनेक साधू संत त्याचा चातुर्मास 2 महिन्याच्या करत आहेत, त्यातल्या संतांना निमंत्रण द्यायसाठी जायचं आहे. अनेक संत यावं, तुम्हा सर्व सद्भक्तांना दर्शन तरी व्हावं. संत दर्शन होणं सुद्धा खूप मोठं भाग्य आहे. म्हणून आमदार साहेबाचं आता मंडपाचं नियोजन चालू आहे, खूप मोठा खर्च आहे मंडपात सुद्धा, काहीतरी 500 240 बाय 800चा मंडपाचं नियोजन, जेव्हा महिलांना जेवण्यासाठी वेगळा मंडप 10,000 स्क्वेअर फूटचा, पुरुषांना जेवण्यासाठी 10,000चा आणि 5,000 स्क्वेअर फूट मंडप स्वयंपाकासाठी. आता रोज 1 लाख लोकांच्या वरील लोक प्रसाद घेतील, 2-3 लाख लोक. तर आता कालची जी शिवकथा आहे तिथेही बी काही राजेंद्र महाराजचा उल्लेख झाला म्हणून एका दिवशी, त्याच्यामुळे अजून जास्त गर्दीचं प्रमाण वाढत म्हणून आम्ही शेतात कार्यक्रम ठेवला. त्याच्यासाठी आमदार साहेब त्या रोडसाठी सुद्धा 15 कोटीची मंजुरी, पैसे मंजूर करून आणलेले आहेत. ते रोडचं काम सुरुवात होईल. आणि आमदार साहेबाला आम्ही पहिलेही सांगितलं, बाबा ते मंडपाचा जे खर्च आहे खूप मोठा आहे आणि तुम्ही सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी होऊन ते कार्यक्रमात तेवढं उचलले की आमचा कार्यक्रम पूर्ण 100% यशस्वी होते. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं हिमायतनगर हदगाव तालुक्यातल्या लोकांना भरपूर गावगावच्या लोकांनी, वडगाव भैरवाचं वडगाव आहे, छोटूसं किरमगाव आहे, त्या लोकांना 7 लाख रुपये वर्गणी केली, 7 लाख स्वतःहून. भैरवाच्या वडगाव जाधव आहेत, काय नाव, शिवाजी जाधव सोबतच आहेत, ते स्वतः सोबत होते. त्यांनी बोलून नेऊन त्यांनी 10 लाख रुपये निधी तिथं जमा केलाय. बराच काही जमा झालाय, बराच काही आता पुन्हा दीपावलीच्या नंतर जमा करणार. माधुरापाड्या जळगावमध्ये गेलो आम्ही, जगदंबा मंदिर, त्याचे मंदिर खूप सुंदर आहे. तिथं बसल्यानंतर त्या लोकांनी बापू आमदार साहेबाला बाजूला ठेवायचं का याच्यामध्ये घ्यायचं, मला विचार तुमची आपली अपेक्षा काय आहे? तर मी म्हणलं, बस 17-18 लाख ते 21 लाखापर्यंत काय हरकत नाही, म्हणजे 19 लाख रुपये एकाच दिवशी झाले. आणि आमदार साहेबाला त्याच्यामध्ये घेतलं नाही आम्ही, फक्त गावकरी मंडळीनं. असं बऱ्याच गावातून खूप चांगलं आहे. त्यांनी आमदार साहेबांनी सांगितलं बा त्यांनी 2 रूमा घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना नका त्याच्यामध्ये अजून काही काम आहे. तसं परमेश्वर मंदिराची प्रगती खूप चांगला आहे, विकास चांगला झालेला आहे, ट्रस्टी बी चांगले आहे, महावीर शेठे वयोवृद्ध आहेत आणि त्यांनी तुम्हाला चांगल्या तऱ्हे या मंदिराच्या प्रगतीसाठी खूप प्रयत्नशील आहेत. अजून त्या वारंवार विकास व्हावा, मंगलकार्य उपलब्ध करून दिलेले आहे, आमदार साहेब त्यासाठी निधी दिलेला आहे. का तर कोणी आमदारापासून पोहोचायला पाहिजे ना, सांगायला पाहिजे. राजकीय लोकांना म्हणतो आपण, पण व्यापताप खूप असते, व्यापताप खूप असते. सहज बोलणं सोपं नाही, व आमदार साहेब येत नाहीत, बोलत नाही, म्हणणं सोपं आहे. कुठला खासदार येणं म्हणजे हेच म्हणणं सोपं आहे, पण निभावणं खूप अवघड. तुम्ही स्वतः कुटुंबाची जबाबदारी बघा, तुम्ही 4 मुलं तुमची बघा. आता आम्ही या पदावर बसले, आम्हाला अनुभव आहे की व्यापताप खूप आहे. स्वतःची तब्येत, स्वतःचा परिवार, नातं गोतं, जाणं येणं सर्व. कोणाचं जर मेलं किंवा कार्यक्रम असा आमदार साहेब नाही आले लोक फार लवकर नाराज होतात, फोन उचलला म्हणून नाही नाराज, म्हणजे अनेक प्रश्न आहेत. राजकीय लोकांना काही सोपं नाही, मग दिसते तसं नाही, खूप व्यापताप असते. कुठला आमदार राहो, खासदार राहो, खूप अवघड काम आहे, इतकं सोपं काम नाही. आताच खासदार निवडणुका झाल्या, दोन्ही तालुक्याचा भार त्यांच्याकडे होता. आता पुन्हा आमदारकीची निवडणूक आहे, त्याची जबाबदारी भयंकर, म्हणजे सोपं काम नाही आहे. म्हणणं सोपं आहे, बसून बोलणं सोपं आहे, पण जबाबदाऱ्या निभावणं खूप अवघड आहे. जेव्हा माणूस त्या पदावर जाऊन पोहोचते तेव्हाच कळते, एरी कळत नाही. लक्षात. पण खूप प्रेमळ त्यांचा स्वभाव आहे, सर्वांना सहज हसत बोलतात, कधी कोणावर रागावत नाहीत, काही नाही. तर या पद्धतीने तुम्ही सर्वांनी याच्यामध्ये सहभागी घेतला, त्याच्याबद्दल तुम्हाला सर्वांना खूप खूप आशीर्वाद.